नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवर नव्या मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. पारू, शिवा या दोन मालिकेंनी पहिल्याच भागात प्रेक्षकांचे मन जिंकले आहे. नुकतंच नवरी मिळे हिटलरला ही मालिका सुरू झाली आहे आणि प्रेक्षकांना ती प्रचंड आवडली आहे. मुख्य अभिनेता म्हणून राकेश बापट हा एजे म्हणजेच अभिराम जहागीरदार ह्या मुख्य भूमिकेत आहे. तर अभिनेत्री वल्लारी विराज ही लीला ही प्रमुख भूमिका साकारली आहे. या दोन कलाकारांशिवाय मालिकेत पुढचं पाऊल फेम शर्मिला शिंदे, भूमिजा पाटील आणि सानिका काशीकर या देखील आहेत. तर ही मराठी मालिका हिंदी मालिकेचा रिमेक आहे. गुड्डन तुमसे ना हो पाएगा या हिंदी मालिकेचा रिमेक रिमेक आहे. तर मंडळी, आज आपण राकेश बापट यांच्या पत्नी नेमक्या कोण आहेत हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. राकेश बापट तुम बिन या चित्रपटातून कलाक्षेत्रात पदार्पण केले होते. त्यानंतर त्यांनी दोन हजार दोन साली दिल विल प्यार व्यारमध्ये गौरवची भूमिका साकारली होती. त्यांनी हिंदी मालिकेत सुद्धा काम केले आहे. सात फेरे या या हिंदी मालिकेत देखील ते झळकले आहेत. छोट्या पडद्यावरील सर्वात सुंदर जोडप्यापैकी एक जोडपं म्हणजे राकेश बापट आणि त्यांच्या पत्नी रिद्धी डोगरा. राकेश आणि रिद्धी यांची पहिली भेट मेरिडाच्या सेटवर झाली होती. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. या जोडप्याने दोन हजार अकरामध्ये लग्न केले आणि दोन हजार एकोणीसमध्ये पर्सनल वादामुळे घटस्फोट देखील घेतला. सध्या राकेश बापट शिल्पा शेट्टी यांची बहीण शमिता शेट्टी यांना डेट करत आहे. पण मीडिया रिपोर्टनुसार त्यांच्यातही वाद झाला असून सध्या ते विभक्त झाले आहेत. तर मंडळी, राकेश बापट हा कलाकार म्हणून आवडतो का? नक्की कमेंट करून सांगा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.